आज आपण बनवणार आहोत रवा लाडू. रवा लाडू बनवण्यासाठी मी हे अडीच वाट्या रवा घेतला आहे. त्यानंतर एक वाटी गावठी तूप घेतलं आहे. आता याला चांगलं भाजून घेऊया आपण. तर गॅ कढई जास्त तापवायची नाही आहे, तर कमी आचेवर चांगला रवा भाजून घ्यायचा आहे.
आपण हा रवा चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे. हळूहळू मिक्स करत राहायचं आहे. खूप पण लालसर नाही करायचा आहे, थोडासा असा कच्चा राहू द्यायचा आहे, म्हणजे हलका हलका भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा भाजत आला आहे. आता मी इकडे खोबरं किसून घेतलं होतं, एक वाटी खोबरं आहे ते किसून घेतलं होतं. आता मी त्याला चांगलं भाजून घेणार आहे. याला पण थोडंसं खोबऱ्याला पण लालसर भाजून घ्यायचं आहे, हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही रव्या लाडूमध्ये बदाम, काजू ते सुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडं नव्हते, माझ्याकडे जे होतं ते मी टाकलं त्याच्यामध्ये. आता इकडे रव खोबरं लालसर भाजून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तो खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. इकडे दीड वाटी मी साखर घेतली आहे आणि एक कप पाणी घेतलं आहे आणि आपण आता याचा साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. आपण पाणी टाकून याला हळूहळू मिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा पाक जास्त शिजू द्यायचा नाही आहे, नाहीतर लाडू आपले कडक होतात. आता इकडे हे खोबरं घेतलं होतं भा भाजलेलं, आपण आता याला मिक्सरला फिरून बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. इकडे उकळी आलेली आहे पाकाला, आपण चेक करून घ्यायचं आहे. एक तार तुटायला लागली की समजायची पाक तयार आहे.
आता याला एक तार तुटायला लागली आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आणि पाक थंड होऊ द्यायचा आहे. इकडे मी रवा घेतलेला होता, त्याच्यामध्ये भाजलेल्या रव्यामध्ये मी खोबऱ्याची पावडर टाकणार आहे. आता हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचं प्रमाण जास्तसुद्धा वाढवू शकता, तर मला जास्त ऑइली नाही पाहिजे होतं तर मी तूप थोडंसं कमीच टाकलेलं होतं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी मनुके घेतलेले होते, काळे मनुके आहे. तुम्ही बदाम वगैरे सुद्धा लाडू बांधताना त्याच्यावर लावू शकता. आता इकडे पाक थंड झालेला आहे, तो पाक आपण ह्या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, भाजलेल्या रव्यात. आता हे सर्व पाक मी काढून घेणार आहे आणि ह्या पाकाला सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. आता हा सर्व मिक्स करायचा, पाक थंड होऊ द्यायचा, नंतर टाकायचा आहे. तर हा थंड झाल्यानंतर मी टाकलेला आहे बघा. मग आपण हे लाडू वळायला घ्यायचे आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स कर झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. तुम्ही त्याच्यामध्ये मनुके, मी आता याच्यामध्ये एक काळा मनुका टाकून घेणार आहे. आता बघा, हे लाडू करण्यासाठी हे मिश्रण तयार झालं आहे. आता मी छोटे छोटे लाडू बनवून घेणार आहे. आता इकडे एक छोटा लाडू तयार केला आहे. आता त्याच्यावर मनी मनुका टाकून घेणार आहे. असे छोटे छोटे मी सर्व लाडू करून घेणार आहे. आता इकडे मी छोटे छोटे लाडू करून घेणार आहे. आता हे सर्व लाडू तयार झाले आहेत. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.